नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला एक अत्यंत धक्कादायक आणि चिंताजनक घटनेविषयी माहिती देय आहे. विटा येथील नामांकित जिओ मराठी न्यूज चॅनेलचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर अज्ञात इसमाने प्राणघातक हल्ला केला आहे. या घटनेनंतर संपूर्ण विटा शहरात एकच खळबळ उडाली आहे. वाढती गुन्हेगारी आणि पत्रकार हल्ले हे आपल्या समाजासाठी एक गंभीर प्रश्न बनले आहेत. आज विटा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सर्व पत्रकार एकत्र आले आणि त्यांनी सरकारकडे तात्काळ चौकशी करून आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पत्रकार संघटनेने दिलेल्या निवेदनात स्पष्ट म्हटले आहे की प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेला हल्ला एक गंभीर प्रकरण आहे आणि विटा शहरातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी अशा गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हायला हवी. पत्रकारांनी एकत्र येऊन आवाज उठवला आहे आणि प्रशासनाला आवाहन केले आहे की कायदा आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी अधिक दक्षता घ्यावी. पोलिसांनी तपास सुरू केला आहे, पण प्रशासनाने तत्काळ कार्यवाही करत पत्रकाराच्या सुरक्षेची गॅरंटी द्यावी, अशी सर्व पत्रकारांची एकमताने मागणी आहे. आशा आहे की प्रशासन लवकरच या प्रकरणी कठोर कारवाई करेल आणि या घटनेला न्याय मिळवून देईल. धन्यवाद.
तालुक्यातील सर्व राजकीय पक्षाच्या संघटनांच्या नेत्यांचे आणि सक्रिय कार्यकर्त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो की पत्रकारांच्या पाठीशी आपण ठामपणे उभे राहिला आहात. प्रसादवर झालेला हल्ला हा सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील पत्रकारितेवर झालेला हल्ला आहे. या विटा शहराचं वाटोळं करण्याचं काम इथले पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा करत आहेत. यांचे गुन्हेगारांशी संबंध आहेत असे लोक उघड बोलायला लागलेले आहेत. ही गंभीर घटना आहे आणि या विरोधात पत्रकार म्हणून पोलिसांची सुद्धा बाजू मांडणाऱ्या पत्रकारावर जर हल्ला झाला असेल, त्यानं जी भूमिका मांडली ती भूमिका चुकीची नव्हती. ज्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
या माग सर्व भूमाफियाचा फार मोठा हात आहे. यामध्ये हे जे काय आता जे हल्लाखोर होते, हे हल्लेखोर हे फक्त एक बुरटे आहेत, एक दोन पैशावर आणि दारूवर काम करणारे लोक आहेत. हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे या भूमाफियाच्या मार्फत हे जे टोळी पोसली जाते आणि त्यांच्या खालचे जे गुंड पोसले जाते त्यांना पोसण्यासाठी अवैध धंदे विट्यात चालू आहेत. त्यामध्ये ड्रग्ज असेल, गांजा असेल, गुटखा असेल, आकडा असेल. आज शहरात बघा, प्रत्येकाच्या एका दुकानाची नाही पाच पाच दुकाने मटक्याचे गाडे स्टँड समोर दिसतात. हे चालवतो कोण, याच्या मागचं राजकारण काय, हे सगळं सगळ्याला सगळं माहित असतं. फक्त माझं असं मत आहे, जर हा गुंडगिरी संपवायची असेल, जर हे दहशत संपवायची असेल, तर याच्या मागचे मास्टर माइंड शोधले पाहिजेत. याच्या मागचा आकाश.
किंबहुना शिवाजी महाराज जन्माला यावं तर दुसऱ्याच्या घरात जन्माला यावं, ही भूमिका जर आम्ही तुम्ही सर्वांनीच घेतली तर मात्र असे प्रसंग सातत्याने येतात, हे आपल्या या निमित्तानं निदर्शनास आलं. चला, खरं तर मी त्या ताईचं या निमित्तानं आभार मानेन, धन्यवाद देईन की महिला असून सुद्धा अगदी रणरागिणी म्हणून ती त्याची तिथे उभा राहिली आणि तिच्यामुळे खरं तर प्रसाददादाचा जीव वाचला. प्रसादला लवकर बरं होईल, पण ज्यांनी त्याला तो भ्याड हल्ला केलाय त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. आणि आमची जी भूमिका आहे ती सर्वांना बरोबर घेऊन जायची भूमिका या निमित्तानं आम्ही इथं मांडतो. धन्यवाद.
वतीनं, सर्व पक्षाच्या वतीनं और सर्व संघटनाच्या वतीनं जाहीर निषेध करतो. कारण परवा दिवशीचा जो हल्ला झाला ती जर ती माय माऊली त्याच्याबरोबर नसती तर 100% की त्याचा अंत झाला असता प्रसादचा. कारण का त्या मुलीनं वेळोवेळी तिला अडवण्याचा प्रयत्न केल्यामुळं तो वाचला. आणि अशा ह्या घटनेचा आपण सर्व पक्ष सर्व संघटनांनी यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे. परवा दिवशी आपण करत मी जतमध्ये घडलेल्या घटनेचा आपण सर्व संघटना एकत्र येऊन जाहीर निषेध केला. त्याच पद्धतीने आपण पत्रकारांच्या हल्ल्यासाठी आपण सर्वजण एकत्र झाला. पण अशाच पद्धतीनं विट्यामध्ये जर अशा प्रकारचे जर जी लोक असतील जे हुकुमशाही किंवा दंडशाही किंवा लोकांच्या वरती अन्याय अत्याचार करत असतील, याच्यासाठी टास्क फोर्स न करता आपण एक चांगली टीम करून त्या लोकांच्या वरती आपण हल्ला केला पाहिजे. कारण का होतंय माहिती आहे का दादा, ही गुंड आपल्याला माहीत असते, ही आपण पोचलेला आहे, ती ही राजकारणाने पोचलेली टोळे आणि ह्यांना पाठबळ मिळत असले तर ही हल्ले करत नाही ती. यासाठी आम्ही सर्व सांगतोय की आता जर नाही यांच्यावरती हल्ला नाही, यांच्यावरती कारवाई नाही झाली तर आम्ही दांडकं घेऊन आम्ही रस्त्यावर उतरून यांच्यावर कारवाई करणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय.
त्यावरती जो जीवघेणा हल्ला झाला त्याचा पहिला खानापूर तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, शेतकरी सेनेच्या वतीने मी पहिल्यांदा निषेध करतो. आता काय चाललंय विट्यामध्ये आणि होतं काय विटा, आज अशी परिस्थिती काय यायला लागली, त्याला कोण खत पाणी घालायला लागलं, त्याचा शोध लागला पाहिजे. तुम्हाला सांगतो, त्या विट्यामध्ये एक दोन अधिकारी होऊन गेले की त्यांची काय दहशत होती, तर एक होते रामचंद्र घुगे आणि सर्जेराव गायकवाड. अहो घुगे साहेब आले त्यावेळी विट्यामध्ये एखाद्या गुन्हेगारानं चौकात यायचं कधी.
हादरून जाईल त्या पद्धतीनं त्यांना मारण्याचा प्रयत्न केला. ते अशा पद्धतीने गेले होते की त्यांना तिथं मारूनच टाकायचं.
कारण का त्या ऑफिसमध्ये ते फक्त दोघेच होते, ते आमची भगिनी आणि आमचे मित्र प्रसाद पिसाळ. ते एवढ्या ताकदीने गेलेले होते त्या ठिकाणी. ते जर दोघे जर त्या क्षणी जर एकामेकाला मध्ये पडले नसते तर या हरामखोरांनी अक्षरशः त्यांना जीव मारला असतं. एवढ्या ताकदीने त्या ठिकाणी ते गेलेले होते.
झालेला हल्ला आणि या हल्ल्यासाठी आज या सर्व संघटना, सर्व राजकीय पक्ष खरं तर इथं आले. मी पहिल्यांदा त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. एक तुम्ही पत्रकाराच्या बाबतीत उठाव केला आणि मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता या नात्यानं सांगतो, विटा शहरामध्ये जी काय चाललेलं आहे हे आपल्याला साऱ्यांना मिळून थांबवावं लागेल. यामध्ये कुठलंही राजकारण नाही. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, हे पहिल्यांदा आपण साऱ्यांना लक्षात घेतलं पाहिजे. आणि पत्रकारांच्या बाबतीमध्ये आम्ही कायम सर्वजण 10 पावलं पुढे असणार आहे. आणि मला प्रशासनाला विनंती आहे, जर तुम्ही ह्या गुन्हेगाराची धिंड काढत नसला तर ते गुन्हेगार आमच्या हातात द्या, आम्ही या शहरामध्ये त्यांची धिंड काढतो. आणि जर तुम्हाला गुन्हेगारी जर इथं थांबवता येत नसेल, खरं तर इथं कुठल्याही राजकीय लोकांची या गुन्हेगाराला पाठिंबा नसतो, कार्यकर्ता तर असतो तो, त्याचा काय विषय नाही, पण गुन्हेगारी करा यासाठी कोणी त्याला पाठिंबा देत नाही. जर माझं इथल्या DYSP आणि इथल्या PI विनंती आहे की तुम्ही या जो कोणी गुन्हेगार असेल त्याची विटा शहरातून तुम्ही धिंड काढा, इथला प्रत्येक नागरिक तुमच्या सोबत असेल.
जिओ मराठीचे पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर परवा जो काही खुनी हल्ला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधू आणि सर्व समाज बांधवांच्या वतीनं आज विटा पोलीस ठाण्यावर मोर्चाचे नियोजन केलेलं आहे. अशा या सगळ्या सिच्युएशन मध्ये पत्रकार बांधव म्हणजे हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि या चौथ्या स्तंभावर झालेला हल्ला हा खरं तर लोकशाहीवरचा हल्ला आहे. त्याच्यामुळं पोलीस खात्यानं बघ्याची भूमिका न घेता चांगल्या पद्धतीने काम करावं, कारण पोलीस खाकीचा जो दर्जा आहे, त्यांची जी भीती आहे, आदरयुक्त भीती पोलिसांची जी समाज मनामध्ये असायला पाहिजे होती ती आता थोडीशी कमी झालेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज आणि आंबेडकर यांना वंदन करून या ठिकाणी पत्रकारावरती जो हल्ला झाला, पत्रकार हा समाजाचा आरसा आहे. त्या पद्धतीनं तुम्ही त्या आरशासमोर उभा राहून कृत्य कराल तसं ते तुम्हाला दिसणार आहे. पत्रकार नेहमी दोषी असणार असं नाही, कारण तो आरसा आहे. आरसा कधी झूट बोलता नाही. आरशासमोर उभं राहा आणि बघा, तुम्ही जसे असाल, पेढे वाकडे कराल त्या पद्धतीने तुम्हाला दिसेल. आज समाज माध्यम अतिशय बिघडत चाललेलं आहे, ते तुम्ही मान्यच करायला पाहिजे. अगदी लहानापासून तोऱ्यापर्यंत या ठिकाणी माणसं बघा, लहान मुलं असतील, मुली असतील, त्याला गांजलेले, त्रासलेले, आणि मग हा त्रास घालवायचा असेल तर असा अन्याय करणाऱ्याला भर चौकात फाशी द्या. मग तो कुठलाही असू दे, तो जर भारतातला असेल तर त्याला नागरिकाला त्याला समानतेनं वागलं पाहिजे. तर या ठिकाणी व्यवस्थित वागलं पाहिजे, दुसऱ्याला त्रास होईल अशा पद्धतीनं वागता कामा नये. या ठिकाणी दोन शब्द बोलतो, माझ्या बोलण्यात काही चूक झाली असेल तर या ठिकाणी मी माफी मागतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.